नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर चला, माझं आता आवरलं आहे, जेवण वगैरे झालं आहे, म्हणजे थोडं नाश्ता झाला, जेवण नाही झालं बरं का. लाल मिरच्याची चटणी आणि चपाती खाल्ली, लय छान वाटली लसूण टाकून. गावाकडे आल्यावरच खायला भेटते ती चटणी, तिकडे मुंबईला कोण नाही खात. कसं दिसतंय बघते. तर चला, <clears throat> अजून स्वयंपाक करायचा आहे, अजून बाजरीचं दळण गिरणीतच आहे, गेले तर आणायला गावात.
ते सांगायचं.
हा मग. आणि इकडे आपल्या बकऱ्या, ही एक बकरी इथं.
बोकड्याचा बोकड्याचा फोटो काढ ग. विकायचं त्याला आता.
चला, तीन तीन बकऱ्या आहेत, इकडे दोन आहेत, तीन बकऱ्या आहेत, ही एक, हे दोन बारकाले मस्तपैकी. आणि पेरूच्या झाडाला पेरू किती आलेत बघा तुम्ही, आता तुम्हाला दाखवते. पण कच्चे आहेत अजून, काय आले नाहीत बरं का.
मजबूत भरले.
गच भरलंय, गच भरलंय हे बघा, पण खूप बारीक आहेत अजून, काय मोठे नाही आले. दिसले का बघा, मागच्या कॅमेऱ्याने दाखवते, दिसत नाही. पेरू आलेत भरपूर असे, पण कच्चे आहेत, लहान आहेत अजून. हे दिसले का?
हे इकडं पण काही लुंबले नाही, झुपकीचे झुमके लय आले.
हे कधी पिकते का हे पेरू?
दिवाळीला.
दिवाळी झाल्यावर
काय माहित. एक फुलाई घरात तोडून.
बाबा, बापरे बापरे, किती आलेत बघ ना. या वर्षी जास्त आलेत ना, पूर्ण झाड गच्च भरलंय पेरूने, आणि गोड तर खूप आहेत. आता सकाळचे वाजलेले आहेत दहा. आवरले थोडंसं, भूक लागली होती, आंघोळ वगैरे झालं, आणि ब्रश डोक्यालाच आहे माझ्या, अजून काय काढलं नाही मी. म्हणलं काय काय माहीत डोक्यात. हे नारळाचे झाडं, गवत काढलंय वाटतं, गेल्या वेळेस होतं त्याला गवत आलं होतं. इकडे नारळाचं झाड आणि इकडे तुरी लावलेल्या, पूर्ण शेतामध्ये तुरीच लावलेल्या. हाय ग. आणि इकडून दुधी भोपळ्याचा वेल आलाय, त्याला काय भोपळे नाही आले अजून दुधी भोपळे, तर दाखवते तुम्हाला मी. हे बघा, हे दुधी भोपळ्याचा वेल एवढा आलाय, त्याला काय दुधी भोपळे आले नाही अजून.
तिथं दोन कारले आहेत, दाखव.
भोपळे नाही आले ना दुधी भोपळे अजून, नाही का? हां, इकडे पण आलाय या साईडला, ते बघा तिकडे पण आलाय.
हा, याचा काढ फोटो इकडे. हा बाई.
आणि ते दोडका तर केवढं झालंय, एवढं बघितलं नाही मोठं झालं तरी.
दोन झाले, लय मोठं एक तिकडं
भानी भाजी बनवली होती का नाही एकदा?
बनेल.
आणि हे दोडकं, बापरे बापरे, दोडक्याचा वेल बघा एवढा आलेला आहे, आणि हे दोडकं एवढा झाला आहे. आता याची काही भाजी नाही बनवायची आता, दुस पुढच्या वर्षी लावायला बी ठेवायचं याचं, है ना.
कारले नाही आले का? आणि हे कढीपत्त्याचं रोप बाटलीमध्ये ठेवलंय भरून. हे बघा कढीपत्ता आहे, तसा आहे मोठा तिकडे लावलेला, तो पण दाखवते तुम्हाला. आता झोप तर लय आली मला, झोपणार आहे आता मस्त झाडाखाली जाऊन, पण दाखवते आता. कारले आलेत हे इकडे दोन तीन दोन तीन कारल्याचे वे, हे दोन तीनच आहेत छोटे छोटे. आणि इकडं पण पेरूचं झाड आहे, ते दाखवते. पेरूचं झाड आहे, ते चिंचाचे झाडं, हे पेरूचे, याला थोडे कमी आलेत बरं का, पण त्या झाडाला खूप जास्त आलेत, याला एवढे जास्त नाही. हे इथं आलेत तसे, मोठं झालं आहे सगळं झाड. हे मका टाकली होती बकऱ्यांना खायला. आणि हे याचे कढीपत्त्याचे झाडं, आपल्याला तिकडं मुंबईला कढीपत्ता भेटत नाही. नाही झाडं बघा इकडं किती मोठे मोठे कढीपत्ता. हे बघा आपला घरचा कढीपत्ता, जाताना घेऊन जाणार आहे आता मला मी. आणि इकडं भुईमुग लावला होता का एवढासा? आला का शेंगा? अरे बापरे, मस्त लावला खाय पुरता ना, छान आलाय. आणि इकडचे रामफळचे झाड दोन, आणि ते आंबे वगैरे. आता नंतर जाईन तिकडे मी, नंतर तिकडचा हेडेव टाकन. आता आपण बघू भुईमुगाला शेंगा आल्या का काय. इथं सगळे ते तुरी लावलेले आहेत, लोकांना दिलेलं आहे, बटाई नाही त्याच्यात, आपलं काय नाही आता एक वर्षभर समजा. हे आपलं थोडंसं आहे तर हे लावलं यांनी भुईमुग. बघू याच्यात आहे का शेंगा. हे बघा, हे बघा आल्या तेवढ्या बारीक बारीक, लय बारीक. पहिल्याने घरी भुईमुग करायचे, लय शेंगा असायच्या खूप.
हे दाखवले का कोथमीर?
नाही ना,
शेपू मिरच्या.
आम्हाला आधी शेंगा बघू दे. ते मी शेंगा आहेत का? कोणतं झाड उपटू? हे उपटू का? हे कवळ्यात ग बाई सगळ्या अशी
हम्म. हवी इथं शेपूची भाजी, इथं मिरची हवी.
कवळ्यात आहेत पण कवळ्या.
शेपूची भाजी हे इकडं.
मिरच्या, इथं आंबट भाजी लावली, आंबट चुखा. इथं भेंडी लावली गावरान, किती मोठी झाली ती पण खात नाही ते लोक बनवून. ती आंबट भाजी, तिथं कोथमीर, तिथं शापू लावलाय. हा इकडं पण शापू, इकडं मिरच्या लावल्यात घरापुरच्या सगळं. इथं पण कोथमीर लावली, हे मिरच्या लावल्या, भुईमुग लावलाय. आता शेंगा निबर होतील तेव्हा, कवळ्या शेंगात निबर नाही.
हव्या लाल पिकल्या मिरच्या.
हे शापू लावला इकडे, मस्त आलाय. काय करते का?
घास कापते ना बकऱ्याला.
हम्म.
लई मुंग्या.
कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
अगं इथं लाल मिरची ना.
माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, तर मी आता
बीडच्या परळीमध्ये काढणीला आलेल्या सोयाबीनच्या पिकाचं मोठं नुकसान.
करीत आहे स्वयंपाक चुलीवर मस्तपैकी.
तातडीनं पंचनामे करून मदत देण्याची शेतकऱ्यांची मागणी.
आता चहा झाला आहे आमचा आणि डोक्याला मी लावली मेहंदी काळी, म्हणून डोकं असं झालं आहे.
खडकवासला धरणामधून मुठा नदीपात्रामध्ये विसर्ग पुन्हा सुरू होण्याची शक्यता. पुण्यातील नदीकाठच्या रहिवाशांना सावधानतेचा इशारा.
आता धुवून काढायचं आहे मला, टिकली वगैरे पडली माझी.
शहराला पाणीपुरवठा करणारी धरणं शंभर टक्के भरली.
तर आता इकडं चिकन शिजून घेतलेलं आहे पातेल्यामध्ये
अण्णासाहेब पाटील यांची जयंती असल्यामुळे लासलगावसह नाशिक जिल्ह्यातील पंधरा बाजारपेठा आज बंद.
आणि कांदा, तेजपत्ता हे सगळं मी टाकलेलं आहे आता तेलामध्ये.
कांदा बाजार समितीमध्ये कोणत्याही ठिकाणाची उलाढाल ठप्प. अफगाणिस्तानचा कांदा बाजारात आल्यामुळे उद्याच्या लिलावाकडे लक्ष. अमरावती बाजार समितीमध्ये सोयाबीनच्या दरामध्ये घसरण. शेतकऱ्यांचा नवीन सोयाबीन बाजारात येता.
दाखवते तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने. शिजून घेतलेलं आहे इकडं.
जळगावच्या चाळीसगाव बाजार समितीमध्ये आवक घटल्यानं भाजीपाल्याच्या दरामध्ये वाढ.
इकडं लसूण, अद्रक, मिरची ते वाटून घेतले पाट्यावर.
भाजीपाल्याचे दर वाढल्यानं ग्राहकांना फटका बसला.
कढीपत्ता, घरचा कढीपत्ता, हे टोमॅटो, कोथिंबीर, याच्यामध्ये मीठ, हे हळद,
नवी मुंबईच्या एपीएमसी मार्केटमधील कांदा महागला. घाऊक बाजारातील कांद्याचे दर प्रति किलो पन्नास रुपयांवर.
हे लाल तिखट
पावसामुळे कांद्याचे आवक घटल्यानं दरात
आणि इकडं कांदा आणि तेजपत्ता ते सगळं
पन्नास रुपये किलो आहे मुंबईला कांदा.
आणि मुसळधार.
भाजतोय आता चांगला लाल होऊन द्यायचा.
अकोल्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी सहा तरुणांनी अर्ज
चुलीवरचा बेत आहे आपला आज
बोगस योजनेचा अर्ज भरला.
बिर्याणी बनवायची.
आणि पालिका अधिकाऱ्यांच्या तपासणीमध्ये दारू जप्त. पुण्यातील पिंपरी चिंचवडमध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना. तेवीस वर्षीय तरुणाकडून पंच्याऐंशी वर्षीय वृद्ध महिलेवर अत्याचार.
आता टोमॅटो टाकते.
हिंजवडी पोलिसांकडून आरोपी.
टोमॅटो बारीक होण्यासाठी मीठ टाकते थोडंसं त्याच्यावर.
मध्ये पाणी शिरल्यानं प्रयोगशाळेचं मोठं नुकसान. डायसी गोडाऊनमधल्या यंत्रांचं नुकसान. पाण्यानं लवकरात लवकर
थोडं झाकण ठेवते म्हणजे टोमॅटो बारीक होईल मग.
शुक्ला नावाच्या डॉक्टरविरोधात.
तर चला आता टोमॅटो पण थोडंसं बारीक झालं.
एन्काउंटर केला होता काय त्या व्यक्तीच्या वडिलांची कॉपी अहवाल F I R का नाही? दुसरा मुद्दा,
आता कढीपत्ता, कोथ अद्रक आणि लसूणची पेस्ट आणि मिरची हे टाकते.
जो एन्काउंटर केला अटेम्प्ट टू मर्डर हा गुन्हा दाखल केला आणि त्यांनी आकस्मिक मृत्यू केल्याच्या तो गुन्हा दाखल केला आणि तो त्या गुन्ह्याचा तपास सीआयडी होता. परंतु प्रकार असा कोर्टाच्या आता लक्षात आलं, ते पेपर देखील सीआयडी कडे दिलेले नाहीयेत, याची गंभीर दखल कोर्टाने घेतलेली आहे. आणि सरकारी पक्षातर्फे सांगण्यात आलं की आम्ही आजच्या आजच हे पेपर आम्ही पाठवून देतो सीआयडी कडे.
आता हळद टाकते थोडीशी.
दुसरी गोष्ट, जी सगळं रेकॉर्ड पाहिल्यानंतर न्यायमूर्ती पी के चव्हाण साहेबांनी एक प्रश्न उपस्थित केला आणि त्यांनी म्हटलं, रेकॉर्ड पाहिल्यानंतर असं आम्हाला दिसून येत आहे की पॉइंट ब्लँक फायर केलेला आहे त्या व्यक्तीचा,
आता हे लाल तिखट टाकते जरा. मिरच्या मिरच्या पण टाकल्या.
पॉइंट ब्लँक फायर केलेला आहे. हा प्रश्न उपस्थित केलेला आहे.
चुलीवर चालली मस्तपैकी बिर्याणी आज.
त्यावेळेस जी घटना घडली त्याच्या काही तासापूर्वी पीडित व्यक्तीच्या आई वडिलांनी मुलाखत वकिला त्या जेल प्रिझन तळोजामध्ये घेतली होती.
हळद थोडी कमी पडेल का? हळद थोडी टाकते अजून.
त्यामध्ये त्यांनी चिठ्ठी दिली, मला कॅन्टीन पाहिजे, चारशे ते पाचशे रुपये तुम्ही आम्हाला पाठवा मनी ऑर्डरने आणि माझी बेल कधी होईल, चार्जशीट दाखल झालेलं आहे.
कोणतं तेल आहे असं लाल? किती दिवस असं
तो आशावादी होता त्याच्या बेलसाठी, तो तो तिथे राहण्याच्या तयारीत होता तळोजा प्रिझनमध्ये, म्हणून त्यांनी कॅन्टीनची चारशे पाचशे रुपयाची मागणी केली.
आता आणलेली पाच दिवस झालं.
यावरून प्राथमिक दृष्ट्या हे दिसतंय की पोलिसांचा जो बनाव आहे की याने तावडीतून सुटण्यासाठी पोलिसांवरती फायरिंग केली, तो प्राथमिकदृष्ट्या ह्या पीडित व्यक्तीच्या कथनावरून खोटा आहे दिसून येत आहे.
झाला आता मसाला चांगला फ्राय झालेला आहे बघा.
तिसरा व्यक्ती कोर्टाने स्पष्ट निर्देश दिले की त्या व्यक्तीला अक्षय शिंदेला तुम्ही तळोजा प्रिझन पासून नेल्यापासून तर त्याचा
कोथिंबीर चिरून टाकायची आता व नंतर टाकते.
हा ना बाबा, मी नाही आणि
हाय ना, हे काय आणलेली
हॉस्पिटलला नेईपर्यंत
तू आता आणली?
नाही बाई, मागाशीच आहे कधी आणलेली.
रस्त्यामध्ये
हा आहे, मी काल आणलेली ती.
सगळे
आणू का?
मग काय होतं त्याला? नको आणू, रा-
आणू.
की फायरिंग पिस्टलने झाली की रिव्हॉल्व्हरने झाली. सरकारी वकिलांनी सांगितलं पिस्टलने झाली. तर पिस्टल जी होती ते ऑफिसर्स युनिफॉर्म मध्ये होते का? तर ते म्हणाले नाही, ते ऑफिसर्स युनिफॉर्म मध्ये नव्हते.
बस का.
तिसरा प्रश्न उपस्थित केला, मग तो व्यक्ती बंदूक अनकॉक करून त्याने एवढ्या चार पोलीस अधिकाऱ्यांच्या समोर पोलिसांवर फायरिंग केली, म्हणजे पीडित व्यक्ती हा हत्यार वापरण्यासाठी तरबेज होता का, याचीही माहिती कोर्टाने सरकारकडे विचारलेली आहे.
मसाल्याचं ताट धुवून टाकते थोडंसं. बस.
त्याचबरोबर.
स्वाती भिंगार दिवे ज्या आहेत फॉरेन्सिक एक्सपर्ट, या पॉलिटिकल माफियांच्या सांगण्यावरून, सत्ताधाऱ्यांच्या सांगण्यावरूनच हा गुन्हा घडण्याची शक्यता आहे.
आता तांदूळ धुवून आणते. तांदूळ टाकले धुवून आता चिकनमध्ये, आता बिर्याणी तयार होते.
याचं कारण असं याचं कारण असं की इतकं मोठं रिस्क आतापर्यंत पोलीस घेऊ शकत नाही आणि अनेक एन्काउंटर झाले.
आता मी झाकण ठेवते याच्यावर आणि कोथिंबीर आणायला जाते.
आता बलात्काराचं प्रकरण जे बदलापूरच्या शेजारीच जे शिळफाट्याजवळ झालं, पुजाऱ्यांनी देवळामध्ये एका महिलेचा बलात्कार करून तिचा खून केला, त्याच्यामध्ये असा प्रकार घडत नाही, परंतु इथे का घडत?
तर चला बिर्याणी टाकली मी आता चुलीवर, बनते बिर्याणी. आणि बघा कसं पावसाचं वातावरण झालं आहे, सगळं आभाळ आलेलं आहे. आणि मी चालले आता कोथिंबीर आणायला. बिर्याणीमध्ये कोथिंबीर टाकायची, थोडीशी टाकली होती ती, पण आता इथं <coughs> लावलेली ना तर ती आणते मी.
कुठला का असा नाही, पण त्याने चांगलं केलं. सगळ्यात बदलापूर मुंबईमध्ये फटाकड्या वाजवल्या, त्याला मारलं तर. हा, महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी फटाकडे वाजले, मारला बाहेर आला.
इकडं आहे का बघते लावलेली,
असं नाराज आहे, मला कशाला जगू द्यायचं? एक ह्यावेळी आहे का नाही? म्हणत ना मग असं.
इकडं आहे लावलेली, हे दाखवते तुम्हाला. कोथिंबीर लावलेली घेते, थोडीशी तोडून घेते, इथली घेते थोडीशी, तोडून घेतली ना म्हणजे ते पुन्हा येते चांगली. मग हे बघा इथं आली, गवत आलंय तिच्यात. हे काय बस झाली एवढी टाकली थोडीशी, आता एवढी नाही. चला एवढी कोथिंबीर घेतली, बस झाली एवढीच. थोडीशी टाकली ना तर एवढी बस झाली मग. चला चालले आता घरी. डोळ्यात गेलं काहीतरी.
चला तर बकऱ्या इकडं आणून बांधल्यात, ते गोरं इकडं आणून बांधले, कपडे सुकायला टाकलेले तिकडं. डॉगी झोपला इथं, बकऱ्या उभ्या राहिल्यात, बाई बसली इकडे एक काही. तर चला आता कोथिंबीर टाकते धुवून बिर्याणीमध्ये. शिजली का बघते, तयार झाली काय. आपली बिर्याणी तयार झालेली आहे. आता क जाळ कमी करायचा आणि कोथिंबीर चिरून टाकलेली आहे. आता कमी गॅस गॅसवर गॅसवरच येते चुलीवर. जाळ कमी लावायचा आता आणि झाकण ठेवायचं मस्त.
आता काय आहे बाबा खायला तुम्हाला?
काय
शेरडायला पाठी ती बी.
आता ते टाका त्यांना खायला तर निमही खात नाही तर सारंच खाली टाकून घ्यायच्यात त्यांनी. काय करू त्याला, करावं काय मग? ती ही भरून आणली का? अरे अरे होय.